तुटेले असं नाही का? म्हणजे म्हणजे माणसं दिवस घ्यायचं पूर्ण ठरवले का?
खूप मोठा अनर्थ या ठिकाणी अटकळलेला आहे. मग एम एस बी असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, या ठिकाणी लोकांचा जीव गेल्यावर या सगळ्या गोष्टी करणार आहेत का?
तुम्ही ह्या गोष्टीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई तुम्ही केली पाहिजे, अन्यथा आम्ही जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरात वीजवाहक तार तुटून महिलेला जोरदार शॉक लागला आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून ती महिला बालंबाल बचावली आहे. ही घटना गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी घडली आहे. घारगाव गावांतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरात राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष मल्हारी आहेर हे आपल्या कुटुंबासोबत राहत आहेत. त्यांच्या घराशेजारूनच वीज वितरण कंपनीची अकरा केवीची मेन लाईन गेली आहे. परंतु या मेन लाईनच्या तारा अतिशय जीर्ण झाल्याने त्यातील एक तार तुटली व ती घराशेजारील कंपाऊंडवर पडली. त्यामुळे संपूर्ण परिसरात करंट पसरला होता. त्या दरम्यान त्यांच्या सुनबाई दीपाली राजेंद्र आहेर या घराशेजारी शेडमध्ये कपडे वाळत घालण्याचे काम करत होत्या. त्याच दरम्यान त्यांना विजेचा जोरदार शॉक लागला व त्या जागेवरच कोसळल्या. त्यांना तातडीने रुग्णालयात नेऊन त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. तर शेजारीच असलेल्या जनावरांच्या गोठ्यावर देखील तार पडली होती. मात्र वीज प्रवाह तातडीने खंडित झाल्याने जनावरे या घटनेतून बालंबाल बचावले आहेत. असे असतानाही लोकांचे जीव गेल्यानंतरच महावितरण लक्ष घालणार का, असा प्रश्न माजी उपसरपंच सुरेश आहेर यांनी उपस्थित केला आहे.
सकाळी ठीक साधारण अकरा सव्वा अकरा वाजता या ठिकाणी सुभाष मल्हारी आहेर पाटील यांच्या बंगल्या शेजारून एम एस बीची मेन लाईन गेलेली आहे. आज सकाळी अकरा वाजता त्यांच्या सुनबाई सौ दीपाली राजेंद्र आहेर ह्या कपडे वाळत घालत असताना अचानक एक तार तुटून ती खाली पडली आणि तिचा शॉक तिला त्या ठिकाणी बसला. तिकडून ऑफिसमधून कदाचित लाईन बंद झाल्यामुळं ती त्या ठिकाणी वाचली आणि तर ती जागेवर दगावली असती. ती तार त्यांच्या शेजारीला असणाऱ्या शेडवर पडल्यामुळे तिथं खूप मोठा आवाज झाला आणि आजूबाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी धाव घेतली असता ती तार त्या शेडवर पडली. परंतु जर सदरू लाईन बंद झाली नसती तर त्या शेडखाली असणारी जवळजवळ पाच पन्नास जनावरं ती सुद्धा दगावली असती.
हे एवढं होत असताना संबंधित अधिकाऱ्यांचं या ठिकाणी कुठल्याही बाबतीत लक्ष नाही. त्या ठिकाणी त्या ठिकाणी गार्डिंग करण्याची गरज होती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी गार्डिंग न केले. अनेक वेळा त्यांच्याकडं संबंधित माणसांनी वारंवार मागणी केली का या ठिकाणी गार्डिंगची गरज आहे, परंतु त्या संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आज ही घटना घडली आणि खूप मोठा अनर्थ या ठिकाणी अटकळलेला आहे. मग एम एस बी असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, या ठिकाणी लोकांचा जीव गेल्यावर या सगळ्या गोष्टी करणार आहेत का, हा मोठा प्रश्न आम्हाला आहे. यापुढे आणि खऱ्या अर्थानं जो मेंटेनन्सचा विषय असतो का पावसाळा चालू होण्याच्या अगोदर जो एम एस सी बी इकडं मेंटेनन्सचा विभाग असतो त्या ठिकाणी तो मेंटेनन्स केला जातोय की नाही, आम्हाला तर कधी त्या लाईनला मेंटेनन्स केलेलं कधी दिसत नाही. आणि म्हणून ह्या गोष्टी न झाल्यामुळे अशा अनर्थ घडतात. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची काळजी घ्यावी. त्या ठिकाणी व्यवस्थित ज्या ठिकाणी गार्डिंगची गरज आहे त्या ठिकाणी गार्डिंगचं काम केलं जावं, अन्यथा यापुढे आम्हाला या एम एस सी बीच्या विरोधात मोठं जनआंदोलन उभं राहावं लागेल आणि मग झालेल्या घटनेला सर्व स्थिती महामंडळ जबाबदार राहील असं आम्ही सगळ्यांच्या वतीने सांगतो.
वास्तविक पाहता पावसाळा सुरू होण्यापूर्वी देखभाल दुरुस्तीची कामे व्हायला पाहिजेत. अनेक खांबांवरती वेल जाऊन वीज प्रवाह खंडित होत असतो. यासारख्या अनेक बाबी वरिष्ठ पातळीपर्यंत आम्ही कळवत असतो. मात्र या सगळ्याकडे अधिकारी कर्मचारी कानाडोळा करत असतात. घडलेल्या गोष्टीची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला जनआंदोलन उभे करावे लागेल, असे यावेळी ग्रामपंचायत सदस्य मंगेश कान्होरे म्हणाले.
आज आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री सुभाष पाटील आहेर यांच्या घरी ही तार तुटण्याची घटना घडली. यापूर्वी सुद्धा पाटील साहेब असतील, थोरात साहेब असतील, यांना सुद्धा आम्ही वारंवार हे मेंटेनन्सचा विषय असेल, कर्मचाऱ्यांचा विषय असेल, ही वारंवार आम्ही यांना तक्रार केलेली. परंतु पाटील साहेब असताना सुद्धा आम्ही ह्या गोष्टी भरपूर वेळा त्यांना सांगितल्या की आम्हाला कर्मचारी नाही, हे लाईनचे मेंटेनन्स असतील, ह्या गोष्टी तुम्ही लक्ष द्या. माननीय श्री अमोलजी खताळ साहेब यांच्याशी सुद्धा या गोष्टीची आम्ही वारंवार चर्चा केली, परंतु आम्हाला याच्यातून कधी असं फायनल सोल्युशन कधी आम्हाला कधी मिळालं नाही. कर्मचाऱ्यांची आज घारगावला फक्त ते माननीय श्री कुडेकर साहेब हा एकमेव कर्मचारी असा आहे का त्याला केव्हाही फोन करा, कधीही फोन करा, तो माणूस लाईनला चालू करण्यासाठी आद आदबत असतो. कंपनीचे अजून जे कर्मचारी काही लाईनचा प्रॉब्लेम झाला त्या गा गाडे म्हणून कोण कर्मचारी आहे त्यांना सुद्धा माझ्या मते आम्ही वर्ष सहा महिन्यालाच बघत असतो, ते कधी आम्हाला दिसत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीकडं आता नवीन एक्झिक्युटिव्ह साहेब आले, त्यांनी सुद्धा ही गोष्ट त्यांनी बघितली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आपले कर्मचारी काय करताय काय नाही, कुठं कोण हजर आहे किंवा नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. गायकवाड साहेबांना सुद्धा आम्ही वारंवार या गोष्टीची कल्पना देत असतो, परंतु गायकवाड साहेब सुद्धा या गोष्टी का आजपर्यंत त्यांनी कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. माझी या निमित्ताने यांना विनंती राहील, नवीन एक्झिक्युटिव्ह साहेब आले त्यांचं नाव काय माहीत नाही, त्यांना सुद्धा कळकळीची विनंती राहील का तुम्ही ह्या गोष्टीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई तुम्ही केली पाहिजे, अन्यथा आम्ही जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.
घटनेनंतर सरपंच नितीन आहेर यांनी महावितरणचे कार्यालय गाठत माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता गंभीर बाब त्यांच्या निदर्शनास आली आहे. गाडे नामक कर्मचारी कर्तव्यावर हजर नसतानाही हजेरी पत्रकावर त्यांची सही आढळून आली. गाडे यांना दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिले. त्यानंतर कार्यकारी अभियंता पी आर वट्टमवार, उपकार्यकारी अभियंता प्रेमराज पाटील, सहाय्यक अभियंता संतोष गायकवाड आदी अधिकारी कर्मचारी घटनास्थळी भेट देण्यासाठी गेले असता नागरिकांनी त्यांना याविषयी धारेवर धरत जाब विचारला आहे. घारगाव महावितरणमध्ये आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच काहीशी परिस्थिती या निमित्ताने दिसून येत आहे.
नाव खाली सगळं चालेल.
हो, काय करायचं?
एव- एवढं
अहो, साहेब ते नसतात ते फक्त साईन करता प्रेझेंट राहतं काय पद्धती
हो.
तो आठ दिवस झालं इथे येत नाही.
याच्या आधी सुद्धा पाटील साहेब सुद्धा म्हणले होते, आपलं पाटील साहेब नाही, थोरात साहेब म्हणले होते, पाटील साहेब
तुझ्या साहेब आणि त्याच्यापेक्षा तो काय म्हणतो,
ग्रामसभा जर असेल ना, ग्रामसभेला कोणच येत नाही तुमचं.
ग्रामसभेला एक सुद्धा तुमचा कर्मचारी कधीच
कधीच
थमचं ठेवा ना तुम्ही साहेब, तुमचं कोण हजर कळत ना आधी सहाय्य करून जाते चार चार दिवस, चार चार दिवस आधी प्लस मायनस पण करून जातात.
नसतो
ते तो हजर नाही इथं साहेब त्यांच्या, तुम्ही चक्कर राऊंड मारून ये.
स्वतः तिथे गेलो होतो.
ते म्हटले मी येऊन गेलो सकाळी.
यांना फोन केला,
येऊन गेले मग स्वतः नुसतं साहेब वरती येते की ते इथं?
संगमनेरवरून येतो, यांना म्हणजे अकोल्यावरून
सही सही आहे.
त्यांची सही करतो, मस्त चेक करा आणि त्यांची कारवाई करा.
नाही, कारवाई झाली पाहिजे.
हेच काय कळत नाही, गायकवाड साहेब पाठीशी घालतायत का पाटील साहेब त्यांना पाठीशी घालतायत?
मला असं सांगतो, असं सांगतो मी काय फुकट नाही करत.
आम्हाला सांगा
तो म्हणतो मी अधिकाऱ्यांवर पैसे देतो, माझा पगार निम्मा पगार वर अधिकाऱ्यांना देतो म्हणतो.
तुम्ही कारवाई करा ना तुम्ही सर. कारवाई करा तुम्ही. कारवाई तुम्हाला का- कारवाई करता अधिकार नाही का? मग मग डिव्हिजनला सांगा.
अहो तसं नाही, परंतु तो ब्लॅकमेल करतो ना.
असं नाही ना.
नाही ना, तो नाही, साहेब
आहे, पण
अहो, पण तो अहो, साहेब तो
अहो पण तो वरतीला हे दाखवतो ना आम्हाला किती.
तुम्ही त्यांना दहा वाजता आदेश दिले घटनास्थळी
परंतु तुमच्या नावाखाली तो ब्लॅकमेल करतो ना खात्यावर.
अजूनपर्यंत तिथं आलेला नाही.
लावा ना फोन. आता कुठे म्हणा?
मेन लाईन मेन लाईन म्हणे घारगावचा अजूनपर्यंत स्पॉटला नाही तो माणूस.
साहेब त्यांच्या
तुम्ही साहेब साहेब इथं आले तर ते इथं नाही, म्हणजे असं काय?
होत नाही साहेब, आम्ही इथून मागं सुद्धा भरपूर वेळा होतच नाही त्याच्यावर कारवाई.
नाही, ऐका ना, होत नाही, बघू ना आता
तुम्ही त्याची कारवाई जर नाही केली तर आम्हाला रस्ते यावं लागेल.
काहीच करत नाही.
कोणी बघू काय करायचं ते. त्याचा कुठं तो आपल्याला काय राजकीय
राजकीय नाही, आपल्याला काय राजकीय नाही. समजल ड्रायव्हर बरोबर
आम्हाला काही दबावाचं हे नाही.
राजकारणात असं दाखवायला येतं ते.
कामच करत नसेल तर मला त्रास आहे ना.
करतच नाही.
अहो पण कोणी हजर तर पाहिजे ना साहेब इथं.
आम्हाला ना
नुसतं सहाय्य करण्यापुरते येते आणि पगार घ्यायचा आयता फुकटचा, हे चुकीचं आहे ना.
हॉटेल पर्यंत आम्हाला तीन वर्ष झाली गावठाण लाईट नाही.
एक केबल जळाली.
एक केबल जळाली, तीन वर्ष झाली
एक केबल
गावठाण- ए,
फोन केला का फोन लागत नाही त्यांची कधी बोर्डात कधी फोन नाही लागत.
मला आहे ना माझ्या हॉटेलवरून आहे ना बरं का, फक्त तीन दिवसासाठी आहे ना म्हणे लाईट आहे ना इथून फक्त जोडू द्या.
या साहेबांनी दहा वेळा विचारलं.
हे दोन फीटर आहे का?
हो.
म्हणजे गावठाण feeder आहे का?
काम करायला परमिट घ्यायला माणूस नसतो. कोणते नाव मी त्यावेळी तुम्हाला फोन करणार नाही, पण तुमचं नाव घेतल्यावर तू कामावर गेला मी शांत बसलो.
इथून एक गावठाण लाईन गेली आहे.
हरकत नाही बा. आम्हाला काय तुम्हाला कोणाला काय बोलायचा विषयच नाही.
ते गोसावी एक आहे.
ह्या ट्रान्सफॉर्मर काय?
तुम्हाला किती वेळा सांगितलं केबलचं? सांगा बरं.
ग्रामस्थांनी प्रश्न उपस्थित केलाय, ते गाडी वायरमन वगैरे जे आहेत ते त्यांच्याविषयी काय सांगाल? तुम्हाला याच्या आधी माहिती मिळाली का? ही काय झाले नेमकी, काय प्रकरण आहे ते?
गाडी वायरमॅनाबद्दल मला आजच माहिती मिळाली आणि तो जर इथं हजर राहत नसेल, काम करत नसेल तर त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात येईल.
हां. हं. मग तुमचे जे इंजिनियर वगैरे आहेत इथले, यांनी तुम्हाला काही मेल वगैरे याच्या आधी केलेले आहे का? काही माहिती दिलेली आहे का वरिष्ठ कार्यालयाला?
नाही, गाडीबद्दल आधी काही माहिती नाही. आजच सगळ्यांचे फोन आले, आजच सगळेजण सांगत आहे. मला हजारोनच पंधरा दिवस.
त्यांना समोर बोलवा बरं, ते आत्ताचे जे आहेत. हां साहेब, तुम्ही त्यांना काही माहिती दिली का वरिष्ठ कार्यालयाला आतापर्यंत?
या साहेबांना नाही माहिती दिली, पण अ, पाटील साहेबांना दिली यांच्यानंतर ते.
मग त्यांना कोणी मदत करते का? काय वाटतंय तुम्हाला नेमकी?
नाही, मदतीचं काही नाही, आमच्या पद्धतीने जेवढे योग्य कारवाई करता येईल तेवढे आम्ही.
ठीक आहे, तुम्ही नुसती कारवाई म्हणताय, पण आजचं लाईव्ह उदाहरण आहे, ते इथं नाही आहे, त्यांची सही आहे मास्टरला. मग हे कसं साहेब, ती सही कोणी केली? हे तुम्ही यांच्याकडं म्हणजे याची पूर्णपणे दखल घ्यावी, दखल घ्यावी आणि त्याची कार्यवाही व्हावी.
हो, आज करतोय.
नेमकी काय आहे ते आजच्या आज कारवाई करून घ्या.
त्याच्यावर कार्यवाही करू. अरे तो हजर नसेल तर त्याच्यावर कार्यवाही करावंच लागेल.
हा, तुम्ही टोटल हे सरपंच साहेब आहेत, यांनी सक
आम्ही सकाळी तिथे होतो, तुम्हाला जेव्हा फोन केला ना तिथेच होतो आम्ही. त्याची मस्ट
यांनी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी- ही माझी सरपंच यांना सांगितलं मी संगमनेरला आहे, यांना सांगितलं बोट्याला आहे, आणि बोट्याला असताना सांगितलं की मी सही करून गेलो आहे. सही करायला तुमचे ऑपरेटर, रात्रीचा ऑपरेटर आणि सकाळचा ऑपरेटर दोघांनाही विचारलं तर ते म्हणले आमच्या अ, कालावधीमध्ये आले नाही. मग त्याविषयी बोला तुम्ही आता.
मी सकाळी नऊ वाजेपर्यंत होतो,
नाही, तो आज नसेल तर त्याची आज अबसेंटी लावण्यात येईल आणि त्याची कार्यवाही.
नाही, ती अबसेंटी लावण्यापेक्षा स- ते त्या त्या प्रकरणाच्या मुळाशी तुम्ही गेलं पाहिजे. नेमकी काय प्रकरण आहे, त्या सह्या होतात कशा? घारगाव गाव खूप मोठं आहे, अनेक नागरिकांच्या अडचणी असतात. यांना गायकवाड साहेबांना विचारलं तर ते म्हणतात का अं, म्हणजे माझी तक्रारच नाही कुठं. मग नेमकी असं कसं?
त्याच्यावर कार्यवाही करतो ना, मी सुरुवातीला सांगितलं.
सर, काय आमच्याकडे जेवढे माणसं आतापर्यंत आलेत ना, हे सगळे पनिशमेंटचे दिलेले. सरदार पण तसेच होते, गाडे पण तसेच दिले.
कसं आहे माहिती आहे आता प्रॉब्लेम असा आहे की आता आपल्याकडे स्टाफच नाही. मला बदली करायची, माझ्याकडे इतके प्रस्ताव तुम्ही जसे म्हणताय, ते त्याला काढून कुठे टाकावं, तिकडून इकडे टाकावं, हा रेग्युलर स्टाफच नाही.
मग आपण जे outsourcing जे भरताय ना सध्या बरोबर बरोबर आहे.
आता माझ्याकडे साडेचारशे वॅकन्सी आहे, चारशे.
तर आता जे आउटसोर्सिंगचे आपण भरू राहिले.
नाही, स्टाफ नसू द्या, परंतु आमचं म्हणणं असं आहे, जो माणूस इथं गैरहजर आहे, आठ दिवस तो कामावर येत नाही आणि तो येतो हजेरी- त्याची मस्टर हजेरी लावून देतो.
नाही, नाही, मी तुम्हाला त्याच्याऐवजी आहे ना आता- आता मला मी त्याच्यावर कार्यवाही करणार, पण त्याच्या जागी परमनंट माणूस देण्यासाठी माझ्याकडे काहीच उपलब्ध नाही.
जो- जो-
त्याच्यासाठी
तर मी फक्त आउटसोर्स एखादा देऊ शकतो, हेच करू शकतो.
जे अगोदरचे लोक आमच्याकडे होते
परमनंट माणूस मी आताही देऊ शकतो.
सर, शंभर टक्के तुम्ही आउटसोर्सिंग द्या, नसेल द्यायचं तर ती जागा रिक्त राहू द्या, कारण का जो माणूस येतच नाही कामावरती, मग ती जागा दाखवायची कशासाठी तुमच्याकडे माणूस आहे म्हणून?
नाही, नाही, माझ्या हातात जे आहे ना, आउटसोर्स देऊ शकतो, परमनंट माणूस मी देऊ शकत नाही.
शंभर टक्के देऊ नका.
आल्यावर काय करायचं?
हा?
परमिट
आज दोघं जण आहेत ना आता घारगावला, एक लाईन मन आहे. हे आता कोण कोण आहे रे दोघं परमनंट?
फोन केला तर एकही नव्हतं.
हॅलो, हा बोल ना. हा हा बरं
गाडी आज हजरच नाही अजूनपर्यंत. आणि यांची सही झाली कसं काय?
सही आहे.
कोणीतरी त्यांची सही करत असेल, थोडं दुर्लक्ष झालं.
नाही नाही दुर्लक्ष नाही साहेब, पण ही जबाबदारी कुणाची?
नाही नाही, दुर्लक्ष नाही, ती जबाबदारी कोणाची?
हे माझी
मग तुमच्या आम्ही म्हणतो मग तुम्ही केली असेल सही, मग असं कसं काय होईल साहेब?
नाही,
मग सही नाही तुम्ही केलेली, मग तुमच्या गैरहजेरीत कोणी ही सही मारली?
त्यांची. हे बघा, आता आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आपण म्हटलंय गैरहजर आहे, त्यांच्याकडे जर काही प्रूफ असला हजर असेल असा प्रॉब्लेम.
नाही नाही, इथं नाहीच माणूस पुतळा थोडी
हा,
नाहीच आहे तो संगमनेरला आहे
आणणार आहे साहेब.
मग मग ते नाहीये हा प्रूफ तुम्ही देऊ शकता.
आता.
म्हणजे कसं ते गा तसं नाही, गावात काम करतात ना, ते म्हणतात मी फ्यूज टाकायला आलोय डीपीवर, मला फोन
मग आम्ही आम्ही तुमचं चार सही आणले
मग आता फोन लावा बरं कुठे?
केला. मग मी काय म्हणणार त्यांना फ्यूज?
कोणत्या ठिकाणी फ्यूज टाकायला मला सांगा ना.
हा,
जर ते अजून हजरच नाहीये आणि त्याची जर सही रजिस्टर, ही जबाबदारी तुमची आहे.
स्पीकरवर टाका.
आम्ही पाटील साहेबांना ही तक्रार केली.
मी पण केली आहे ती लेटर तुम्हाला केली
नाही नाही, ते म्हणतात तुम्ही तक्रार नाही, तुम्ही बोलत नाही.
तुम्ही
तक्रार केली.
मग तुमची ते म्हणतात तुम्ही हजेरी भरताय त्याची,
रजिस्टर आहे ना, लिहून पाठवता, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा काही कारवाई करता येत नाही.
तुम्ही हे केलं पाहिजे ना.
या कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल
फोन नाही उचलत.
लावा परत लावा, वेटिंगला आहे.
कर रहे हैं वह उत्तर
कुणाला?
परत लावा.
आपण कॉल केलेला आहे.
तुमचं एक नंबरला आहे. आम्हाला तेवढीच अडचण आहे का बा ही सही कोणी केली बा? आता तू इथं हजर नसताना ही सही झाली का? याला इथले यांनी कोणी केलंय का तुमची तुम्ही केली? तुम्ही पाठीशी घालता या लोकांना, तुम्ही जाता आले पण आमचा तो नाही आहे पण
मी मी आता आहे ना. हॅलो, नमस्कार. आज कुठे आहे तुम्ही? इथं सही आहे तुमची मस्टरवर गोट्यामध्ये.
बोटा त्यांच्याकडे हेच नाही ना, गाड्या तुमच्याकडे बोटामध्ये कसं काय हो तुम्ही गारगावचं सोडून?
मग सरपंचांना म्हणले संगमनेरला आहे.
हा बोला ना.
परत लावा.
हा तार तुटली.
मग सुरेश आहे म्हणले मी संगमनेरवरून येऊ राहिलो. व्हिडिओ कॉल करा मग.
गाडी नितीन आहेर बोलतोय. तुम्ही आता ते म्हटले संगमनेरमध्ये, आता म्हणता बोट, मग कुठं होता तुम्ही?
मग अजून तर तुमची मस्टर होतं आज ती सही दाखवते तुम्ही हजर असल्याची.
तुम्ही इथे येऊनच नाही गेले.
मग आता ही तुम्ही केलेली सही आहे काल परवा दिवशी का साहेबांनी केलेली आहे?
मग इथं कधी आले? किती वाजता आले होते ऑफिसला?
तुम्ही आलेच नाही ना अजून दादा इथं.
नाही नाही ऑफिसला किती वाजता, सही किती वाजता करून गेले तुम्ही? हा सही किती वाजता करून गेले साहेब इथं मस्टरला? हो, किती वाजता? म्हणजे सही करून मग अकोल्याला गेले होते का? आणि बोट्यात येऊन म्हणजे आता येऊ राहिले ऑन the road आहे का कामानिमित्त गेलेत बोट्याला? म्हणजे सकाळी इथे येऊन सही करून मग अकोल्याला गेले. बरं ठीक आहे. आता ही जी घटना घडली हिचा फोन आलता का तुम्हाला? हो. हा मग तुम्ही आता किती वेळ लागेल तुम्हाला तिथं पोहोचायला? पंधरा मिनिटं. ठीक आहे, या, आम्ही तिथं थांबलेलो आहे.
सबस्टेशनला.
अहो तो माणूस बघा संगमनेरला होता.
तुमच्या कार्यकाळात आलेले आहे का ते?
ओ मला एक थांबा थांबा थांबा. मला एक सांगा, तुम्ही किती वाजता आलेत कामावर?
मी नऊ वाजता आलो.
नऊ वाजता आलेत. नऊच्या नंतर ते गाडी इथं आलेले आहेत का?
नाही, नऊ नंतर नाही आले.
नऊ नंतर नाही आले.
नऊ घुले होते ऑपरेटर.
त्याच्या आधी कोण होतं?
गुन्ह्यांचा द्या बरं नंबर
सरपंच साहेब फोन लावा त्यांना एक गुलेंना.
द्या नंबर द्या.
हाँ हाँ, नमस्कार सर. कुछ नहीं, अभी ऑफिस में थोड़ा एक्सीडेंट हुआ है
हॅलो घुले, नितीन आहेर बोलतोय, सरपंच घारगाव.
धारगाव.
अं, गाड्या आल्या होत्या का आज? हा नाही, मग हजेरी पत्रकावर तुमच्या समोर त्यांनी हे केलं ना. आता ऑपरेटर रूम तर इथेच आहे ना, तुमचं ऑपरेटर इथेच आहे ना.
हजेरी बुक तिथंच आहे.
नाही नाही, ते इथं होतं. आता तुम्ही जिथं बसता तिथं आहे. हो,
तुम्ही होते त्यावर गाडी आली होती का ऑफिसला? नाही आले ना?
नव्हते का? तुम्ही किती ते किती होते ड्युटीला?
हा ठीक आहे.
नाही सर, रात्री रात्री किती वाजल्यापासून होते? नऊ वाजेपर्यंत सकाळी? रात्री नऊ ते सकाळी नऊ वाजेपर्यंत होते. त्याच्यामध्ये तुमचा आणि गाडीचा कुठेही संबंध नाही आलेला. हो, ठीक. ते करावं लागेल आणि पहिला हा प्रश्न सॉल्व्ह करा तुम्ही.
हो, या सह्या कोण करते, त्यांची ऍक्च्युअल सही कशी आहे आणि या कोण करते, कारण या सह्यांमध्ये सुद्धा डिफरन्स आहे. सगळ्या सह्या सारख्या नाही. या सह्या बघा कशा आहे, या सह्या बघा, इथं परत वेगळ्या सह्या केलेल्या आहे, परत इकडे वेगळ्या सह्या आहे, या वेगळ्या सह्या आहे, आजची डायरेक्ट वेगळी. मग तुम्ही समजा या सह्यांचे हे सारख्या सह्या येत नाही, हे पण बघणं काय ना. आता या सह्या बघा बरं कशा आहे, या सह्यांमध्ये किती फरक आहे.
त्यांनी जे काही असं वागणूक आहे त्याच्याबद्दल मी तसं ऑफिसला मेल केलेला आहे.
ऑफिसवाले म्हणतात का तुम्ही त्यांना पाठी तुम्ही कंप्लीट करत नाही.
तर तुम्ही कंप्लेंट करत नाही.
केली ना मेल के माझ्याकडे त्याचा प्रूफ आहे.
पाटील साहेब ते म्हणतात का तुम्ही त्यांची हजेरी तुम्ही लावता,
ईमेल केले. हजेरीने त्यांची ॲबसेंटी पाठवली. एक महिन्याचा पगार त्यांचा बंद केलेला आहे मागे, हा एक महिना नव्हता.
पण आत्ताच एक ताजं उदाहरण आहे ना, आत्ताच आहे ना साहेब.
महिन्यातून किती दिवस कामावर असतात ते साहेब?
महिन्यातून पंधरा दिवस असतात, पंधरा दिवस नसतात.
मग आता याच्यात त्यांची प्रेझेंटी किती ना ॲबसेंटी किती
हजेरी तर पूर्ण हजेरी
पूर्ण हजेरी त्यांची.
आहे?
असेल.
पंधरा दिवस असतात आणि ते तर तीस दिवसाची प्रेझेंटी दिसते त्याच्यावरती. मग हे कसं सर?
त्यांचं म्हणणं आहे की गावात कोणालाच आमचा ब्रेकडाऊनचा प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय अडचण आहे असं.
असं त्यांचं म्हणणं आहे ते. म्हणजे जनतेला प्रॉब्लेम आला तरच मग ॲबसेंटी दाखवायची, प्रॉब्लेम नसेल तर
नाही, असं मी ॲबसेंटी मारलेली आहे त्यांची स्वतः, नेहमी मारतो मी. थोडं पाठीमागे गेलो की ते व्हाईटनरने खोडून तिथे प्रेझेंट करतो.
ते स्वतः.
आणि तसं पत्र मी वरच्या वरिष्ठ कार्यालयाला दिलेलं आहे.
वरिष्ठ मॅनेज करत असं वाटतं मला आता.
मग वरिष्ठांनी दखल घेतली का नाही सर याच्यावर?
ॲबसेंट आहे का? ॲबसेंट लिहिलेलं आहे इथे आहे. असं मागे मी जिथे ज्यावेळेस जे जे झालं ते इथे लिहून ते ठेवलं नोंद. हा.